आसाममध्ये पावसानं हाहाकार माजवला. आतापर्यंत बावीस जिल्ह्यातील एक हजार दोनशे चोपन्न गावातील पाच पूर्णांक पस्तीस लाखाहून अधिक लोक पुरामुळे बाधित झाले, तर पूर आणि भूस्खलनात एकूण अकरा जणांचा मृत्यू झालाय. पंधरा नद्यांना पूर आल्यानं रस्ते, रेल्वे आणि बोट सेवाही प्रभावित झाल्यात. दरम्यान एकशे पासष्ट मदत शिबिरांमध्ये एकूण एकतीस हजार दोनशे बारा लोकांना मदत पुरवण्यात आली आहे. एकोणतीस मे रोजी देशाच्या ईशान्येकडील राज्यांमध्ये मान्सूनचं आगमन झालंय, तर पाच दिवस उलटूनही मान्सून अजूनही तिथेच अडकलेला आहे. त्यामुळे आसाम, मणिपूर, मेघालय या राज्यांना मुसळधार पावसानं झोडपून काढलंय. ईशान्य भारतामधील आसाम, अरुणाचल प्रदेश, मणिपूर, त्रिपुरा, मेघालय आणि सिक्कीम या राज्यांना मुसळधार पावसाचा जोरदार फटका बसलाय. गेल्या पाच दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे पूर आणि भूस्खलनाच्या घटनांमध्ये एकूण चौतीस जणांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे, अशी माहिती अधिकाऱ्यांनी दिली. तर गुवाहाटीमधील हवामान विभागाच्या प्रादेशिक केंद्राने दिलेल्या माहितीनुसार राज्यात जवळपास सर्वत्र मध्यम, काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याचा आणि तुरळक ठिकाणी अतिवृष्टी होण्याचा अंदाज वर्तवण्यात आला. सिक्कीमच्या उत्तरेकडे तीस आणि एकतीस मेच्या रात्री ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय. त्यामुळे महत्त्वाच्या रस्त्यांचं, पुलांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तिस्ता नदीची पातळी तब्बल चाळीस फूट वाढल्याने संपर्कही तुटलाय. बीआरओच्या प्रोजेक्ट स्वस्तिकने गंगटोक, चुंगथांग, चुंगथांग लाचेन या क्षेत्रात तातडीने बचाव कार्य सुरू केलंय. बीआरओकडून नागरिकांना स्थलांतरित करण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. ईशान्य भारतातील राज्यांमध्ये पाऊस आणि भूस्खलनाने हाहाकार माजलाय. सिक्कीममधील एका लष्करी छावणीत झालेल्या भूस्खलनात काही सैनिकांसह तीन जणांचा मृत्यू झालाय, तर नऊ जवान बेपत्ता झालेत. मृतांची ओळख पटली नसून बेपत्ता जवानांचा शोध सुरू आहे. सिक्कीममधील चट्टन इथल्या लष्करी छावणीत भूस्खलन झालं, यामुळे आजूबाजूच्या परिसरातील घरांचंही मोठं नुकसान झालं. सिक्कीमच्या मंगन जिल्ह्यात सध्या पावसामुळे हाहाकार माजलाय. मंगन ते चुंगथांग या मार्गावरचा फिडांग बेली ब्रिज तिस्ता नदीच्या जोरदार प्रवाहामुळे खराब झाला आणि त्याची दुरुस्ती सध्या सुरू आहे. साकालंग पूल तर थेट पावसात वाहून गेलाय. हा पूल झोंगू, लाचुंग, लाचेन सारख्या ठिकाणांना जोडणारा एकमेव मार्ग आहे एकमेव मार्ग होता. तर आर्मी आणि जी आर एफ कडून तात्पुरता रस्ता आणि मार्ग तयार केला जातोय. काही ठिकाणी फक्त पादचाऱ्यांसाठीच वाट उपलब्ध आहे. हवामान विभागाने मंगनला रेड अलर्ट दिला असून नागरिकांना विनाकारण बाहेर न पडण्याचा इशारा दिला. भारत चीन म्यानमार सीमेला लागून असलेल्या अरुणाचल प्रदेशातील अँजॉ जिल्ह्यातील उपनती नदी पावसाने दुथडी भरून वाहतीये. परिणामी नागरिकांच्या दळणवळणाचा प्रश्न गंभीर बनलाय. अशातच पाण्याच्या जोरदार प्रवाहातून पूल ओलांडण्याचं धाडस एका व्यक्तीने केलं. पाण्याचा प्रवाह अत्यंत वेगवान आणि खवळलेला असूनही पूल ओलांडून तो दुसऱ्या दिशेला गेलाय. अंगावरचा थरकाप उडवणारा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय.
मणिपूरची राजधानी असलेल्या इम्फाळ शहरात मुसळधार पावसामुळे पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. सततच्या पावसामुळे अनेक सखल भागात पाणी साचलं असून रस्ते पाण्याखाली गेले, त्यामुळे दैनंदिन व्यवहार विस्कळीत झालाय. इम्फाळ नदीने धोक्याची पातळी ओलांडली असून काही ठिकाणी नदीचे बंधारे फुटले, त्यामुळे पाणी घरात तसंच सरकारी कार्यालयामध्ये शिरलंय. जवानांनी आठशे लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवलंय. परिस्थिती अजूनही गंभीर असून प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलं. अरुणाचल प्रदेश आणि आसामच्या सीमेवरील बोमजीर नदीत अडकलेल्या एक चौदा लोकांना भारतीय वायुदलाने यशस्वीरित्या वाचवलंय. अरुणाचल प्रदेश आणि आसामच्या राज्य प्रशासनाने केलेल्या विनंतीनंतर भारतीय वायुदलाने हे महत्त्वपूर्ण आपत्कालीन बचाव अभियान हाती घेतलंय. मुसळधार पावसामुळे बेमजीर नदीला पूर आला होता आणि तिच्या प्रवाहाच्या मधोमध चौदा लोक अडकले होते. या चौदा लोकांपैकी तेरा लोक आसामच्या तिनसुकिया जिल्ह्यातील होते, तर एक जण अरुणाचल प्रदेशातील होता. सर्वांना त्यांच्या घरी परत पाठवण्यात आलं. तर भारताबरोबरच चीनमध्येही पावसानं थैमान घातलंय. चीनमध्ये मुसळधार पाऊस झाल्याने पूर आलाय. युनान प्रांतातील नुजियांग लिसू स्वायत्त प्रांतात एक हजार आठशे गावकऱ्यांना स्थलांतरित करावं लागलंय. डिकिंग तिबेटी स्वायत्त प्रांतात भूस्खलनामुळे रस्ते बंद झाले, तसंच दाट धुक्यांमुळे बचाव कार्य अडथळे निर्माण झालेत. गुइलन शहरात मुसळधार पावसामुळे पाणी साचलंय. चीनच्या हवामान खात्याने रेड अलर्ट जारी केलाय. युन्नान आणि गुआंगशी प्रांतात पुढील काही दिवस आणखी काही दिवस मुसळधार पाऊस पडेल असा इशारा देण्यात आलाय. चीनमध्ये सध्या ड्रॅगन बोट फेस्टिवल जोरात साजरा होतोय. या खास फेस्टिवलमध्ये सिचुआन, चेंकिंग आणि हुनान या प्रांतात एक मजेशीर परंपरा आहे, ती म्हणजे बदक पकडण्याची स्पर्धा. चोंगकिंगमधल्या अंजू शहरात तर नाविकांनी थेट पाण्यात उड्या मारून बदकं आणि हंस पकडले. हुनानमधल्या फेंगुआंग शहरात ही परंपरा तब्बल शंभर वर्षांपासून सुरू आहे. सिचुआनमध्येही अशीच स्पर्धा झाली. या फेस्टिवलमध्ये शेकडो बदकं नदीत सोडली जातात आणि जो त्यांना पकडतो त्याला नशीब लाभतं असं मानलं जातं. ड्रॅगन बोट फेस्टिवल चीनी कॅलेंडरप्रमाणे पाचव्या महिन्याच्या पाचव्या दिवशी साजरा होतो. युक्रेनच्या खेरसॉनमध्ये रशियाने जोरदार हल्ला केलाय. डेनिप्रोव्स्की भागात रशियन लष्कराने थेट एका किराणा दुकानदारावर हल्ला केलाय. स्थानिक अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार या हल्ल्यात एका एकाहत्तर वर्षीय महिलेचा मृत्यू झालाय, तर इतर दोघे जण जखमी झाले आहेत. या जखमी नागरिकांवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या हल्ल्यामुळे जवळच्या दोन मजली इमारतीचंही मोठं नुकसान झालंय. रशियाकडून युक्रेनवर या अशा प्रकारचे हल्ले सुरूच असल्यानं नागरिकांना जीव मुठीत धरून जगावं लागतं. दहशतवादाला आणि दहशतवाद्यांना अभय दिलं जात असल्यामुळे सिंधू जलवाटप करार स्थगित केल्याचं भारताने संयुक्त राष्ट्रात पाकिस्तानला ठणकावून सांगितलंय. पहलगामवरील दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने सिंधू जलवाटप करार स्थगित केल्यामुळे पाकचा प्रचंड जळफळाट झालाय. त्याचे पडसाद या परिषदेतही उमटल्याचं दिसलंय. पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी संयुक्त राष्ट्रांच्या व्यासपीठावरून यावरून कांकाला कांगावा केला. त्यानंतर भारताचे केंद्रीय मंत्री कीर्तिवर्धन सिंह यांनी पाकिस्तानची भूमिका ही चुकीची ठरवून पाकचा तीव्र निषेध केला आहे. पाकिस्तानच्या बलुचिस्तान प्रांतात स्फोटाची मालिका सुरूच आहे. या भागात पुन्हा हिंसाचार उफाळून आलाय. बलूच लिबरेशन आर्मी या बंडखोर संघटनेने सुराब या शहरात अनेक स्फोट घडवले. त्यांनी शहरावर कब्जा केल्याचा दावाही केलाय. या हिंसाचारात एका वरिष्ठ पाकिस्तानी अधिकाऱ्यांसह किमान तीन जणांचा मृत्यू झाला असून नऊ जण गंभीर जखमी झालेत. या घटनेनंतर पाक लष्कराचे प्रमुख लष्कर जनरल असीम मुनीर यांच्यासह पंतप्रधान शाहबाज शरीफ यांच्यावर मोठा दबाव निर्माण झालाय. बलूच लिबरेशन आर्मीने क्वेटा, सुराब, मस्तुंगा आणि डेरा बागुती या भागांमध्ये स्फोट घडवले. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या सरकारने कर्मचाऱ्यांच्या कपातीवरील भूमिका कायम ठेवली आहे. ट्रम्प यांच्या सरकारने घेतलेल्या दोन प्रमुख निर्णयांना आता न्यायालयांनी स्थगिती दिली आहे. पहिला खटला कर्मचाऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात कपातीशी संबंधित आहे. ट्रम्प प्रशासनाने सरकारी कामं कमी करण्याचा आणि कर्मचाऱ्यांची संख्या कमी करण्याचा आदेश जारी केला होता. मात्र कॅलिफोर्नियाच्या न्यायाधीश सुसान इल्स्टन यांनी या निर्णयाला स्थगिती दिली. इतक्या मोठ्या कपातीसाठी काँग्रेसची मान्यता आवश्यक असल्याचं त्यांनी म्हटलं. अमेरिकेच्या कॉलोराडोत इस्रायली समर्थकांवर हल्ला झाला. त्यांच्यावर कॉकटेल फेकून आग लावण्यात आली. कॉलोराडो या राज्यातील बोल्डर शहरात एका व्यक्तीने या समर्थकांवर हल्ला केला. त्याने मोलोटो कॉकटेल फेकलं, ज्यामुळे त्या ठिकाणी आग लागली, ज्या ठिकाणी अनेक जण होरपळले. पोलिसांनी त्या ठिकाणावरून एका संशयिताला अटक केली. या घटनेचा एक व्हिडिओ समोर आलाय, ज्यामध्ये एक जण मोलोटो कॉकटेल फेकताना दिसतोय. रन फॉर their lives नावाच्या गटाच्या बैठकीदरम्यान हा हल्ला झालाय. तर हा गट गाझामध्ये हमासने ओलीस ठेवलेल्या इस्रायली नागरिकांच्या सुटकेची मागणी करत होता. उत्तर कोरियातील नागरिकांच्या मोबाईलवरही सरकारचं नियंत्रण आहे. दर पाच मिनिटांनी त्यांच्या मोबाईलचा स्क्रीनशॉट घेण्यात येत असल्याची माहिती समोर आली आहे. उत्तर कोरियामधील हुकुमशहा किम जोंग उन यांच्या करामती अनेकदा जगासमोर येत असतात. नागरिकांचे स्मार्टफोन आता सरकारद्वारे नियंत्रित करण्यात येत असल्याचं समोर आलं. यामुळे नागरिकांना देशाबाहेरील कोणतीही माहिती मिळत नाही किंवा स्वतःच्या स्मार्टफोनची स्वतःच्या स्मार्टफोनचा खाजगी वापर सुद्धा करता येत नाही. या फोनच्या सॉफ्टवेअरमध्ये बदल केला जातोय, ज्याद्वारे फक्त स्थानिक इंटरनेटच फोनला कनेक्ट होतं. रोममध्ये हजारो इटालियन सैनिकांनी इटलीच्या एकोणऐंशीव्या प्रजासत्ताक दिनानिमित्तानं परेड केली. प्रजासत्ताक पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी, सिनेट अध्यक्ष इग्नाझियो ला रुसा आणि राष्ट्रपती मॅटारोला यांची यांनी सैनिक आणि नागरी सेवकांच्या परेडचं कौतुक केलंय. तर फेस्ता डेला रिपब्लिका म्हणून ओळखला जाणारा हा दिवस एकोणीसशे शेहेचाळीसच्या जनमत संग्रहाचं स्मरण करतो, जेव्हा फॅसिझमच्या पतनानंतर इटालियन नागरिकांनी प्रजासत्ताकाची निवड केली.
बांगलादेशच्या मध्यवर्ती बँकेने एक हजार पन्नास आणि वीसच्या नवीन नोटा जारी केल्या. या नोटांमधून देशाचे संस्थापक माजी राष्ट्रपती शेख मुजीबुर रहमान यांचं चित्र काढून टाकण्यात आले. तसंच लवकरच पन्नास लवकरच पाचशे, दोनशे, शंभर आणि दहा रुपयांच्या नवीन नोटा जारी केल्या जातील. या दरम्यान नवीन डिझाईनमध्ये कोणत्याही व्यक्तीचं चित्र नसेल तर देशातील पारंपरिक ठिकाण दिसतील असं सेंट्रल बँकेच्या प्रवक्त्यांनी सांगितलंय. या नव्या खोट्या सेंट्रल बँकेच्या मुख्यालयातून नव्या नोटा या सेंट्रल बँकेच्या मुख्यालयातून आणि नंतर देशभरातील इतर कार्यालयांमधून जारी केल्या जातील. तोवर जुन्या नोटा आणि नाणी चलनात राहणार आहेत. अयोध्येतील आज श्रीराम दरबाराचा प्राणप्रतिष्ठा समारंभ पार पडणार आहे. या समारंभासाठी अयोध्येत श्रीराम मंदिराच्या शिखरावर सोन्याचा मुलामा चढवण्यात आला आहे. प्राणप्रतिष्ठा समारंभ आजपासून सुरू होणार आहे तर पाच जून दोन हजार पंचवीस रोजी पूर्ण होणार आहे. मंदिराच्या पहिल्या मजल्यावर भगवान राम, माता सीता आणि हनुमान यांच्या मूर्तीची स्थापना केली जाणार आहे. यावेळी अयोध्येतील एकशे एक वैदिक विद्वान पारंपरिक विधी यावेळी करणार आहेत. यामध्ये यज्ञशाळेची पूजा, वाल्मिकीचे रामायणाचे पठण आणि वैदिक मंत्रांचा जप केला जाणार आहे. इंडिया आघाडीच्या नेत्यांची आज बैठक होणार आहे. दुपारी साडेबारा वाजता दिल्लीतील कॉन्स्टिट्यूशन क्लबमध्ये ही बैठक पार पडणार आहे. इंडिया आघाडीतील अनेक नेते या बैठकीला उपस्थित राहतील. शिवसेनेच्या वतीनं खासदार संजय राऊत तर काँग्रेस पक्षाच्या वतीनं दीपेंद्र हुड्डा या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. ऑपरेशन सिंदूर संदर्भात संसदेचं विशेष अधिवेशन बोलावण्यात यावे या मागणीसाठी जवळपास दोनशे खासदारांनी पत्र लिहिले. त्या संदर्भात बैठकीमध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाची उद्या महत्त्वाची बैठक होणार आहे. ऑपरेशन सिंदूर नंतर ही पहिलीच बैठक असेल. ऑपरेशन सिंदूर आणि पहलगाम हल्ल्यानंतर चर्चेसाठी संसदेनं विशेष अधिवेशन बोलावण्याची मागणी विरोधी पक्ष करत आहे. तर ऑपरेशन सिंदूर दरम्यान भारताने सुरुवातीला चुका केल्याचं संरक्षण प्रमुख जनरल अनिल चव्हाण यांनी कबूल केल्यानंतर आता या विशेष सत्राची मागणी आणखी वाढली आहे. या पार्श्वभूमीवर मंत्रिमंडळाची ही बैठक महत्त्वाची असणार आहे. जागतिक हवाई कंपन्यांना पंतप्रधानांनी गुंतवणुकीसाठी आमंत्रण दिले. भारतात वेगाने वाढणाऱ्या हवाई वाहतूक क्षेत्रात गुंतवणूक करण्यासाठी जागतिक कंपन्यांनी पुढे यावं असं ते म्हणाले. देशामध्ये आता व्यवस्थित आखलेली नियामक चौकट, नियम पाळण्यातील सहजता आणि सुटसुटीत कररचना अशा सुविधा आहेत. जगभरात भारत देशांतर्गत हवाई वाहतूक क्षेत्रातील तिसऱ्या क्रमांकाची बाजारपेठ आहे असंही त्यांनी यावेळी सांगितलंय. आंतरराष्ट्रीय हवाई वाहतूक संघटनेच्या एक्क्याऐंशीवी वार्षिक सर्वसाधारण सभा आणि जागतिक हवाई वाहतूक शिखर परिषदेत ते बोलत होते.
पश्चिम बंगालमध्ये ओबीसींच्या यादीत शहात्तर नवीन जातींचा समावेश करण्यात आला आहे. मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांच्या अध्यक्षतेखाली एक महत्त्वाची बैठक झाली. त्यात पश्चिम बंगालबाबत अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. राज्य सरकारने पश्चिम बंगाल मागासवर्ग आयोगाच्या शिफारशींना मान्यता देत ओबीसींच्या यादीत शहात्तर नवीन जातींचा समावेश करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानंतर राज्यातील ओबीसी जातींची एकूण संख्या आता एकशे चाळीस होईल. सरकारच्या या निर्णयामुळे या शहात्तर जातीतील नागरिकांना दिलासा मिळाला. हद्दपारी विरोधात सर्वोच्च न्यायालयात पुढील आठवड्यात सुनावणी होणार आहे. आईला बेकायदा अटक केल्याचा दावा तरुणाने केला आहे. आसाममधील तरुणाने हद्दपारी संबंधात हेबियस कॉर्पस याची दा याचिका दाखल केली होती. त्यावर सुनावणी घेण्याने सर्व घेण्याचं सर्वोच्च न्यायालयाने काल मान्य केलंय. त्यांच्या आईला हद्दपार करण्यासाठी पोलीस घेऊन गेले असून तिचा शोध लागत नसल्याची तक्रार तरुणाने न्यायालयासमोर केली. या याचिकेवर न्यायमूर्ती संजय कारोल आणि सतीशचंद्र शर्मा यांच्या खंडपीठासमोर सुनावणी झाली. हरियाणामध्ये चार लाख बनावट विद्यार्थ्यांच्या नावाखाली घोटाळा झाल्याचं समोर आलं होतं. सहा वर्ष उलटूनही त्या घोटाळ्याचा तपास पूर्ण झाला नाही. पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयाने या तपासाचे आदेश दिले होते. हरियाणाच्या सरकारी शाळांमध्ये सुमारे चार लाख बनावट विद्यार्थ्यांच्या नावाखाली सरकारी निधीच्या कथित गैरव्यवहार झाला होता. त्याची चौकशी सीबीआय पूर्ण करू शकलेली नाही. सीबीआयने तपासासाठी न्यायालयाकडे आणखी काही वेळ मागितला आहे. उच्च न्यायालयाने त्यांना चार महिन्यांचा कालावधी वाढवून दिला.